नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की आता कामिनी रागिणीला म्हणत असते की राजनने ज्या पोलिसांची टीम गौरी आणि तिच्या मुलीला शोधायला पाठवली होती ना, ती माझ्या हाती लागली. त्या पोलिसाला मी पैसे दिले, त्याच्यामुळे सगळे सगळे अपडेट तो माझ्याकडे देणार आहे. राजनपासून त्याला दूर राहायचं सांगितलं मी. तुला एक माझं काम करायचं आहे. रागिणी म्हणते काय आणि तू हे कसं केलं? कामिनी म्हणते अगं ते सोड माझ्यावरती, तू फक्त ना राजनला त्या पोलिसांपासून दूर ठेव, त्याच्यासाठी त्याच्या मोबाईलमधला त्या पोलिसांचा नंबर तुला गायब करायचा आहे. रागिणी म्हणते आई तुझं डोकं फिरलंय का? राजन किती चिडलाय माझ्यावरती आधीच, आणि हे सगळं मी केलं ना तर तुम्हाला घरातून बाहेर हकलून देईल. कामिनी म्हणते ठीक आहे, बोंबलत बस मग, आपल्यावर ना भीक मागण्याची वेळ येणार एक दिवस तुझ्यामुळे. आणि ती गौरी आणि तिची मुलगी आली ना, सगळ्या गोष्टींवरती त्यांचं साम्राज्य होणार आहे आणि सगळी प्रॉपर्टी त्यांच्या घशात जाईल. रागिणी म्हणते आई तू चिडू नकोस ना गं. कामिनी म्हणते मग काय, मी इथे जीवाचा आटापिटा करते आणि तुला तसं काहीच नाहीये, तू थोडंही काय करायला तयार होत नाहीये. आता रागिणी म्हणते ठीक आहे करते मी, राजनचा फोनमधून ना त्या पोलिसांचा नंबर मी गायब करते. कामिनी म्हणते ठीक आहे. आणि कामिनी आता म्हणते की रागिणी अजून एक गोष्ट, एक स्केच आर्टिस्ट माझ्या हाती लागलेला आहे. म्हणजे तो त्याची खासियत अशी आहे ना की आईवडिलांच्या फोटोवरून तो आप त्यांच्या मुलीचा किंवा मुलाचा फोटो काढून देऊ शकतो, एवढी त्याच्यामध्ये स्किल्स आहे. आणि त्याला मी भेटली, त्याला मी गौरी आणि राजन यांचा तरुणपणीचा फोटो दिलेला आहे, त्याच्यावरून तो आपल्याला त्यांच्या मुलीचा फोटो काढून देणार आहे, स्केच करून देणार आहे. तेवढ्यात रागिणी म्हणते आई असं असतं का कधी? कामिनी म्हणते तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का गं? मी खूप शोधून असा एक मुलगा शोधलेला आहे की तो खरंच असं स्केच काढतो की आईवडिलांच्या फोटोवरून हुबेहूब त्यांच्या मुलीची किंवा मुलाची त्याला स्केच करता येते. मग आता ते करायला मी त्याला लावलेलं आहे, पण तो जास्तच पैसे मागतोय आपल्याकडून, एक लाख रुपये मागतोय. रागिणी म्हणते एवढे पैसे कुठून आणायचे आपण? कामिनी म्हणते ते सोड माझ्यावरती, ते काय करायचं ना त्याचं मी बघते, पण एकदा की राजन आणि गौरी यांची मुलगी कोण आहे हे आपल्याला कळलं आणि जर ती कमळी असेल हे कळलं ना तर मी अजिबात तिला सोडणार नाहीये आणि त्याच्यामुळे खूप गोष्टी सोप्या होणार आहे. कामिनी खरंच कमळीपर्यंत पोहोचू शकेल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.